नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना एका विशेष तपासासाठी उत्कृष्ट कामगिरीबद्दल कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात हा सन्मान करण्यात आला. गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक TJ. Magdum, police कर्मचारी विनोद कुंभार, भरत कोरवी, संदेश कांबळे आणि दिलीप इदे यांना हे प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात आलं. त्यांनी केलेल्या विशेष तपासामुळे आणि केलेल्या उत्कृष्ट कामामुळे पोलीस दलाची प्रतिमा उंचावली आहे. या कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी कौतुक केलं. यावेळी ॲडिशनल पोलीस कमिशनर धीरज कुमार व सब पोलीस कमिशनर सुजित कुमार क्षीरसागर उपस्थित होते. या सन्मानामुळे गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे नाव जिल्ह्याभरात चर्चेत आलं असून त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदन आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. गोकुळ शिरगाव ग्रामसभेत दारूबंदीचा ठराव बहुमताने फेटाळला. हॉटेल बार चालकांचा गावात जल्लोष, तर महिला सन्मान परिषद अपयशी. गोकुळ शिरगाव तालुका करवीर येथे महिला सन्मान परिषदेच्या पुढाकारातून आयोजित विशेष ग्रामसभेत दारूबंदीचा ठराव प्रचंड बहुमताने फेटाळण्यात आला. एकूण 366 ग्रामस्थांच्या उपस्थितीत 324 मतांनी ठरावाला विरोध दर्शवण्यात आला, तर केवळ 24 मतांनी समर्थन मिळालं. 18 ग्रामस्थ तटस्थ राहिले. या निकालामुळे गावात दारूबंदी विरोधी गटात जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं असून फटाके फोडून आणि गुलाल उधळून आनंद व्यक्त करण्यात आला. महिला सन्मान परिषदेचा अपयश आणि निर्धार. महिला सन्मान परिषदेच्या अध्यक्षा प्रियाताई शिरगावकर, महासचिव प्राजक्ता कांबळे, सचिव दीपाली कांबळे यांच्यासह कार्यकर्त्यांनी दारूबंदीच्या समर्थनार्थ जोरदार प्रचार केला होता. त्यांनी दारूमुळे गावातील शांतता आणि तरुणांचं नुकसान होत असल्याचा युक्तिवाद केला. मात्र अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्याने निराशा व्यक्त करत लढा सुरू राहिला असा निर्धारही व्यक्त केला. काही महिलांनी गावातील मुलींना लग्नासाठी न देण्याचं आवाहन केलं. दारूबंदीच्या विरोधात हॉटेल कर्मचारी आणि दारू विक्रेते एकवटले होते. आमच्या नोकऱ्यांचं काय अशा फलकासह त्यांनी ठरावाला विरोध केला. दारूबंदीमुळे रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होईल अशी त्यांची भूमिका होती. ग्रामस्थांमध्ये दडपशाही आणि आर्थिक व्यवहाराच्या चर्चाही रंगल्या. ग्रामसभा अध्यक्षस्थानी सरपंच चंद्रकांत डावरे होते. उपसरपंच संदीप पाटील आणि इतर सदस्य तटस्थ राहिले. त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होते. ग्रामविकास अधिकारी, राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस प्रशासन उपस्थित होते. सभेत तणावाचं वातावरण निर्माण झाल्याने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महिला सन्मान परिषदेने ठराव फेटाळण्यात आर्थिक दबाव आणि व्यवहार झाल्याचा आरोप केला आहे. सध्या तरी गोकुळ शिरगावमध्ये दारूबंदीचा विषय थांबला असून पुढील काळात गावातील वातावरण कसे राहील येणारा काळच ठरवेल.
काल रविवारी संभाजीनगर येथील अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या डिजिटल मीडियाचे अध्यक्ष अनिल वाघमारे यांनी सांगितलेला 14 सप्टेंबर रोजीचा एक थरारक अनुभव. डिजिटल मीडियाचे पहिले राज्यस्तरीय अधिवेशन संपल्यानंतर मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh हे परतीच्या मार्गावर बीडकडे एक कार चालवत असताना अंगावर काटा येणारा जणू प्रत्यक्षात सिनेमामधील थरारक दृश्य पाहत असल्याचं कथन केलं. प्रत्यक्ष आलेल्या अनुभवाचं वर्णन घडणारं पाहिलं. डिजिटल मीडियाचे राज्याचे अध्यक्ष अनिल वाघमारे यांनी सांगितलेली माहिती DBC live न्यूजच्या माध्यमातून ऐकवत आहोत. तर चला ऐकूया एक थरारक अनुभव. SM सरांना सॅल्यूट. थोडक्यात वाचलो पण माणुसकीही जपली. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त माननीय SM Deshmukh आणि मी आमच्यासोबत विशाल साळुंके, जितेंद्र शिरसाट, सुभाष चौरे, विश्वंभर मुळे, संजय हंगे, राजेंद्र तिडके आम्ही सर्वजण डिजिटल मीडिया परिषदेचे राज्यव्यापी अधिवेशन आटोपून छत्रपती संभाजीनगर ते बीड प्रवासासाठी मार्गस्थ झालो. तसं म्हटलं तर छत्रपती संभाजीनगर ते सोलापूर या हायवे रोडवर सतत वाहनांची वर्दळ असते. आम्ही अगदी 60 ते 70च्या वेगाने आमची वाहने एका मागे एक जरासं अंतर ठेवून चालवत होतो. सर स्वतः ड्रायव्हिंग करत होते. आम्ही पाचोडजवळ असताना बीडकडून छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या ट्रकवरून संभाजीनगरकडे जाणारी एक भरधाव कार ड्रायव्हरला घासली. तेथून ती पिक्चरमधील शूटिंगप्रमाणे ती दोन कोलांडल्या उड्या खात ड्रायव्हरवरून थेट आम्ही गाडी चालवतो त्या ट्रकवर सरळ SM Deshmukh सरांच्या गाडीवर आली. मी प्रत्यक्ष पाहिलं, काही सेकंद सरांची गाडी मागे सरकली. गाडी मागे पुढे सरकली असती तर पलट्या खाणारी ती कार थेट सरांच्या गाडीवर येऊन आदळणार होती आणि आमच्या पाठीमागे असणारी गाडीसुद्धा सरांच्या गाडीवर येऊन आदळणार होती. मात्र गाडी आपल्या गाडीवर येऊन आदळणार हे सरांना अत्यंत तातडीनं लक्षात आलं आणि त्यांनी आपल्या गाडीचा वेग वाढवून गाडी चक्क सडक सोडून खाली घेत पुढं फास्ट घेतली. मी माझी गाडी हँडब्रेक व पायातील ब्रेक एकत्र दाबले व गाडी जाग्यावर थांबवली. तेवढ्यात ती गाडी 3-4 पलट्या खात बाजूला जाऊन पडली. गाडीतील 3-4 महिला चालक हे देखील जखमी झाले. आम्ही गाडी बाजूला उभ्या करून अपघातग्रस्त गाडीजवळ येऊन गाडीचे दरवाजे बेंड झाल्याने लवकर उघडेना झाले. आतील महिला अगदी सुन्न झाल्या होत्या. त्यांना काही एक समजेना. आम्ही गाडीचे दरवाजे पाय देऊन उघडले, त्यातील महिलांना सुरक्षित बाहेर काढलं. तेवढ्यात SM Deshmukh सरांनी मला 108ला फोन लावण्यासाठी सांगितलं. जखमींना दिलासा दिला. काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल. अपघातग्रस्त गाडीसोबत त्यांच्या पाहुण्यांची दुसरी एक गाडी होती. त्यांनाही फोन लावून बोलावून घेतलं. सर्वजण सुखरूप आहेत, काळजी नसावी असं सांगून सर्वांवर प्राथमिक उपचार करण्यासाठी पाठवून दिलं.
आमची संघटना आणि पत्रकारिता सुद्धा माणुसकी जपणारी आहे, हे याप्रसंगी सांगावं वाटतं. मात्र आमचा थरकाप उडाला तो थरकाप सुरूच होता. SM Deshmukh सरांनी गाडी रोड सोडून फास्ट घेतल्यानं डाव्या हाताच्या खांद्याला जराशी कळ आली आहे. बाकी सर्व ठीक आहे. मित्र हो, महाराष्ट्र राज्यातील हजारो पत्रकार बांधवांच्या हितासाठी झटणाऱ्या SM सरांच्या पाठीशी आपल्या सर्वांचा आशीर्वाद, स्नेह आणि पाठबळ आहे.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.